विधान परिषदेत आज गिरीश महाजनांच्या फोटोवरून विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने आले. दाऊदचा हस्तक सलीम कुत्तासोबतचा गिरीश महाजनांचा फोटोच एकनाथ खडसे यांनी विधान परिषदेत दाखवलाय.
खाली
गिरीश महाजनांनी एसआयटी चौकशी करत त्यांच्या राजीनाम्याची मागणी खडसेंनी विधान परिषदेत केली.
खाली सुद्धा
विरोधकांनी उपसभापतींच्या आसनासमोर घोषणाबाजीही केली.
खाली खाली
तर फडणवीसांनी गिरीश महाजनांवरच्या आरोपांना सभागृहात उत्तर दिलं.
खाली सुद्धा खाली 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 सुद्धा.
हे पहा,
जसं त्या सुधाकर बडगुजरांवर ताबडतोब कारवाई करण्याचे तुम्ही हे केले, तसे यामध्ये जे काही दोषी असतील, देशद्रोही आहे, जे ते काही त्या ठिकाणी लग्नाचा समारंभ झाला, या देशद्रोह्यांशी बॉम्ब स्फोटामधल्या आरोपींशी जर संबंध असतील तर त्यांच्यावर कार्यवाही व्हावी, साधी मागणी आहे. आणि जर एखादा राज्याचा मंत्री त्या ठिकाणी उपस्थित असेल आणि त्याचा फोटो या ठिकाणी जर या ठिकाणी प्रकाशित होत असेल तर आरोप झाल्यानंतर या मंत्र्याने मंत्रिमंडळात राहणं कितपत उचित आहे?
आरोप झालाय फक्त. हा, चला,
म्हणून अध्यक्ष सभापती महोदय, या ठिकाणी तातडीने सरकारने याची चौकशी करावी, याच्यावर कार्यवाही व्हावी.
त्यांचं झाल्यावर देते, थांबा तोपर्यंत, त्यांचं पूर्ण होऊ दे त्यानंतर.
आत्ता लपून चालणार नाही आणि संरक्षण देऊन चालणार नाही.
थांबा शंभर ते एक दोन
सभापती महोदय, या ठिकाणी नाही तर वॉशिंग मशीन आहे, त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून लोक बाहेर येतील.
मी मंत्र्यांची काढून टाकलीत नावं.
डीसीपीच्या अंतर्गत जी चौकशी समिती नेमली होती त्यांनी स्पष्टपणे अहवाल दिलेला आहे आणि त्या अहवालात अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की शहरे खतीब यांचा दाऊदशी कुठलाही संबंध नाही. खरं म्हणजे आज उद्धवजी आले त्याच्यामुळे कदाचित या ठिकाणी अशा प्रकारचे विषय आले असतील, पण खरं म्हणजे एका मंत्र्यावर अशा प्रकारचा आरोप लावताना त्याची खातरजमा न करता आणि ज्याची चौकशी ऑलरेडी झाली आहे अशाच प्रकारची तडफड ते बडगुजर सलीम कुत्ता सोबत नाचतात तेव्हा का नाही दाखवली तुम्ही?
ऐका आता शांत.
तेव्हा दाखवायला पाहिजे होती ना. सभापती महोदया, खरं म्हणजे मी हे म्हणेन, एक तर कुठलाही संबंध नाही, पण मंत्र्यावर अशा प्रकारचे बेछूट आरोप केल्याबद्दल यांनी माफी मागितली पाहिजे.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee 24 taas.